Mahayuti सरकारमधील भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करावी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे Maharashtra तील सर्व जिल्ह्यात एकाच वेळी महायुती सरकारच्या नाकर्तेपणा विरोधात तसेच भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा द्यावा म्हणून जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेनातर्फे कैलास कॉलनी उल्हासनगर पाच येथे जन आक्रोश आंदोलन करण्यात आले आहे.
कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे ताकद कुणाची?
शिवसेनेची.
अरे कलंकित आणि भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कलंकित मंत्री, अरे कलंकित मंत्री, अरे बनवा बनवी बंद करा, बंद करा, अरे बनवा बनवी बंद करा.
हातपाल मुख्यमंत्री. हातपाल मुख्यमंत्री. बंद करा.
या कार्यक्रमात शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतांची चोरी करून आले सरकार देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, हे सरकार आता फक्त लोकांचे फसवणूक कशी करायची, लोकांचं लुबाडणूक कशी करायची, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी त्यांच्या आपसात फक्त हेवेदावे चाललेले आहेत. त्यामुळे या राज्याकडे दुर्लक्ष आहे. अगदी महानगरपालिका असेल, प्रत्येक विभागामध्ये अगदी दुर्लक्ष असल्यामुळे त्याची जनता त्रस्त आहे. खड्डे, खड्डेमय रस्ते, पाणी नाही, साफसफाईचा बोजवारा, गुन्हेगारीचे साम्राज्य, नशे, नशेचा व्यापार, डान्स बारचं साम्राज्य, त्यामुळं लोक हैराण आहेत. आणि या सरकारमध्ये मंत्री म्हणजे फक्त भ्रष्टाचारीची पिलावळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो.
आपल्या माध्यमातून जनआक्रोश, आपली मागणी प्रमुख.
सरकारच नालायक आहे, सर्व भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा दिले पाहिजेत, तर ही आमची मागणी आहे. कारण जर जोपर्यंत राजीनामा घेत नाही तोपर्यंत हे सरकार व्यवस्थित चालणार नाही. म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा मागतो. आता हे सरकारच तसं आहे, त्यामुळे असंच चालणार आहे. त्यांना काही सोयी सोयी सुचत नाही. प्रोटोकॉल, मर्यादा या सर्वांचं उल्लंघन हे सरकारने केलेलं आहे. त्यामुळे कुठली मर्यादा पाळली जात अशा प्रकारची अराजकता या राज्यामध्ये टाळायची असेल तर या सरकारला घालावंच लागेल. त्यांचा राजीनामा मिळावा घेतला पाहिजे. जे जे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप जे सिद्ध झालेले आहेत आणि नालायक ठरलेले आहेत त्यांचा राजीनामा तात्काळ राजीनामा घेणं हे गरजेचं आहे. ही आमची मागणी.
कुणाल वाघ, janshakti, Ulhasnagar.